नमस्कार, मी सौ आरती गिरिराज गादेवार. मी तुम्हाला आज आर्यवैश्य समाजाची कुलस्वामिनी म्हणजेच वासवी मातेची थोडक्यात माहिती सांगणार आहे. ही कहाणी आहे आर्यवैश्य समाजाची कुलस्वामिनी माता कन्यका परमेश्वरी म्हणजेच वासवी मातेची. वासवी मातेचे निवासस्थान म्हणजेच पेनुगोंडा नगरी. भगवान शंकरांनी देवी शिल्पकार विश्वकर्मांना नवीन नगरी निर्माण करण्यास सांगितले. ती नगरी म्हणजेच पेनुगोंडा. भास्कराचार्य म्हणजेच वैश्य समाजाचे गुरु आणि मार्गदर्शक. असं म्हटलं जातं की भगवान शंकराने ब्रह्मदेवास आदेश दिला की तुम्ही वैश्य समाजाला धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यामध्ये भास्कराचार्याच्या रूपाने मार्गदर्शन करावे. पेनुगोंडाचे नगरप्रमुख म्हणजेच कुसुमश्रेष्ठी आणि त्यांची पत्नी कौशांबी. कुसुमश्रेष्ठी आणि कौशांबी ह्यांच्या विवाहानंतरचे दिवस अत्यंत सुखाचे जात होते, परंतु त्यांना कुठलीही पुत्र संतान नव्हती. भास्कराचार्य कुलगुरूंनी त्यास पुत्रकामेष्टी यज्ञ करण्यास सांगितला. त्या यज्ञामध्ये देवी शर्वाणी प्रकट झाल्या व त्यांनी पुत्रदायी जोडफळ कुसुमश्रेष्ठीस दिले. कुसुमश्रेष्ठींनी आणि कौशांबींनी ते फळ ग्रहण केल्यानंतर त्या दिव्य फळाच्या प्रभावामुळे कौशांबी यांना दोन जुळ्या मुलांची प्राप्ती झाली. वैशाख शुद्ध दशमी शुक्रवारी या तिथीस एक मुलगा व एक मुलगी अशा दोन दिव्य बालकांचा जन्म झाला. कुसुमश्रेष्ठींनी ब्राह्मण पंडित आणि गोरगरिबांना त्यांच्या पात्रतेनुसार अन्न, वस्त्रे व सुवर्णदान केले व त्या मुलांचा नामकरण सोहळा पार पाडण्यात आला. विरूपाक्ष मुलाचे व वासवी मुलेचे नाव ठेवण्यात आले. कुसुमश्रेष्ठींची ही दोन्ही मुले अतिशय हुशार होती. ती दोन्ही मुले विरूपाक्ष आणि वासवी कुलगुरू भास्कराचार्यांच्या मार्गदर्शनाखाली मोठी झाली. वासवी मातेला विख्यात गुरूंकडून सर्व कला व संगीताचे शिक्षण देण्यात आले. ती नित्यनियमाने मंदिरात जात असे, ध्यान, भक्ती, संगीत, गायन करत असे. तिला शिवभक्तीची खूप आवड. अशी मान्यता आहे की वासवी माता हे पार्वतीचे रूप आहे. पेनुगोंड्याची राजकन्या म्हणजेच वासवी ही गौरवर्णाची व अप्रतिम सौंदर्यवान कन्या होती. असेच बरेच दिवसानंतर विष्णुवर्धन नामक राजा परराष्ट्राशी लढाई केल्यानंतर सर्व नगराची पाहणी करण्यासाठी निघाला. कोणत्याही ठिकाणी शांतता ही चिरकाल नसते. पेनुगोंड्यात राजा विष्णुवर्धनाच्या आगमनाने शांतता भंग होण्याची सुरुवात झाली. पेनुगोंड्यात भव्य असे महादेवाचे शंकराचे नगरेश्वर मंदिर वसलेले होते. जेव्हा पेनुगोंड्याचे नगरप्रमुख कुसुमश्रेष्ठीस कळाले की राजा विष्णुवर्धनाचे आगमन पेनुगोंड्यास होणार आहे, तेव्हा त्यांनी राजा विष्णुवर्धनास नगरेश्वर मंदिरास भेट देण्याचे व स्नेहभोजनाचे निमंत्रण दिले. कुसुमश्रेष्ठींचे निमंत्रण स्वीकारून राजा विष्णुवर्धन स्नेहभोजनास आले. कुसुमश्रेष्ठी आणि विष्णुवर्धनाच्या व्यापार, राष्ट्रसुरक्षा इत्यादी विषयांवर चर्चा होत असता अचानक वासवी दैववशात तिथे आली.
वासवी जणू सौंदर्याची मूर्ती आणि अग्निज्वालेप्रमाणे तेजस्वी. हे तिचे रूप पाहून राजा विष्णुवर्धन तिच्याकडे पाहतच राहिला व तिच्या मोहात पडला. तेव्हा राजा विष्णुवर्धनाने आपल्या मंत्र्यास सांगून कुसुमश्रेष्ठींना त्यांची कन्या वासवी मातेचा हात माझ्या हाती द्यावा असे आदेश देण्यास सांगितले. राजाचा हा आदेश ऐकून कुसुमश्रेष्ठींनी आपला संताप व मन विचलित न होऊ देता आपले बोलणे व्यक्त केले. कुसुमश्रेष्ठींनी सांगितले की मला आमच्या सातशे चौदा गोत्रातील ज्येष्ठ व्यक्तींशी याबाबत चर्चा करून मत जाणून घ्यावे लागेल. परंपरागत प्रथेनुसार वैश्य समाजात परजातीय विवाहाची मान्यता नव्हती. कुसुमश्रेष्ठींनी एक गुप्त सभा घेतली. त्यात सातशे चौदा गोत्रांच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांची उपस्थिती होती. कुसुमश्रेष्ठींचे असे म्हणणे होते की त्यांना हा परजातीय विवाह मान्य नव्हता. त्यात सातशे चौदा गोत्रापैकी एकशे दोन गोत्र कुसुमश्रेष्ठीसोबत होती. पण बाकीचे सहाशे बारा गोत्रांचा समूह राजा विष्णुवर्धनाच्या भीतीपोटी मागे सरकला. त्यांचा असा समज होता की राजा विष्णुवर्धन त्या लोकांना सांपत्तिक व शारीरिकरित्या नष्ट करून टाकेल, त्यांचा सूड उगवेल. बाकीच्या एकशे दोन गोत्रांच्या सर्व वैश्य समूहाने कुसुमश्रेष्ठींच्या निर्णयाचे स्वागत केले. बाकीचे सहाशे बारा गोत्रांचा समूह आपले कुटुंब, परिवार आणि संपत्ती घेऊन दुसऱ्या ठिकाणी पळून जाऊ लागले. वासवीचा हा विवाह विष्णुवर्धनासोबत होऊ नये ह्यासाठी माघ शुद्ध द्वितीया ह्या नियोजित दिवशी एकशे दोन गोत्रांच्या ज्येष्ठ जोडप्यांनी यज्ञकुंडात प्राणार्पण करावे असे निश्चित केले. राजा विष्णुवर्धनाच्या क्रोधापासून वाचण्यासाठी गुप्तपणे हा निर्णय घेण्यात आला. ही बाब राजास कळू नये म्हणून वैश्य समाजाने अशी अफवा पसरवली की ह्या राजशाही विवाहासाठी ईश्वरास प्रसन्न करण्यासाठी हा यज्ञ करत आहोत असे सर्वत्र पसरवले. अशा रीतीने विवाहाच्या आदल्या दिवशी नगराच्या बाहेरील भागात एकशे तीन यज्ञकुंडाची रचना करण्यात आली. सर्व होमकुंड सजवण्यात आले. त्यातील एकशे दोन होमकुंड एकशे दोन गोत्रांच्या ज्येष्ठ जोडप्यासाठी आणि एक मोठा असा यज्ञकुंड वासवी मातेसाठी तयार करण्यात आला. ह्या सर्व लोकांनी वीर कंकण धारण करून यज्ञकुंडात प्रवेश करण्याचा निश्चय केला. पेनुगोंड्याची राजकन्या वासवी माता तिथे उपस्थित झाल्यानंतर तिने सर्व ज्येष्ठ नागरिकांना ह्या परिस्थितीस तोंड द्यावे लागणार अशी खंत व्यक्त केली. हा धाडसी निर्णय पिढ्यानपिढ्या सर्वत्र सगळ्यांच्या स्मरणात राहील आणि ह्या यज्ञात प्राणार्पण करणारी पहिली व्यक्ती मीच असेल असे सांगितले. तेव्हा यज्ञकुंडात प्रवेश करत असताना पेनुगोंड्याची राजकन्या वासवी मातेचा दैवरूपी उंच असा अवतार सगळ्यांसमोर प्रकट झाला. तिथे उपस्थित असलेल्या सर्व वैश्यजन व इतरांची खात्री झाली की ती खरोखर पार्वती देवीचा अवतार आहे. तेथील सर्व लोकांना वासवी मातेच्या विश्वरूपाचे दर्शन घडले.
वासवी मातेचा प्राणार्पण करण्याआधीचा शेवटचा असा वैश्य बांधवास उपदेश होता की हा आपला समाज कृषी व व्यापारी वर्गात संपत्ती वाढवण्यास राष्ट्रास मदत करेल. जेव्हा विष्णुवर्धनास असे कळाले की वासवी आणि एकशे दोन गोत्रजांनी यज्ञकुंडात प्राणार्पण केले आहे, तेव्हा त्यांच्या मनाला व बुद्धीला असंख्य प्रमाणात ठेस लागल्याने तो तिथेच मरण पावला. कुसुमश्रेष्ठींच्या व कौशांबीच्या प्राणार्पणानंतर सर्व राज्यकारभार गुरु भास्कराचार्यांनी राजकुमार विरूपाक्षास सोपवून दिला. परंपरा जपण्यासाठी वासवी मातेने हे केलेले प्राणार्पण, आत्मसमर्पण चिरकाल सगळ्यांच्या स्मरणात राहील. जय वासवी माता.